नमस्कार. आम्ही लहान होते तर आम्हाला खूप इसापनीतीतल्या गोष्टी सांगितल्या जायच्या आणि ॲज युजल मी खूप बडबडी, त्यामुळे मी नेहमी प्रश्न म्हणजे इसापनीतीतल्या गोष्ट सांगताना माझा नेहमी प्रश्न असायचा की वाघ, कोल्हा बोलतो का? म्हणजे कावळा, टॉर्टाईज, मग ह्यांनी बोललेलं आपल्याला का नाही कळत वगैरे, असे माझे हे नेहमी प्रश्न असायचे. आणि आम्हाला आमच्या शाळेमध्ये जे मुख्य मास्तर होते ते कधीतरी म्हणजे आमच्या मुख्य शिक्षिका जेव्हा रजेवर असायचे तेव्हा यायचे आणि मग ते आम्हाला छान छान गोष्टी वगैरे सांगायचे. तर मी बरं माझ्या वडिलांना वगैरे पण हा प्रश्न विचारला होता, पण समाधानकारक असं मला खरं सांगू उत्तर नव्हतं मिळालं किंवा मग त्यांना समजावून सांगता नाही आलं किंवा माझी अक्कल कमी होती असं काहीतरी. तर मग त्यांना पण मी तसंच हात वर करून विचारलं की मग कोल्ह्यांचं बोललेलं कसं, म्हणजे असं कोल्हा वाघ कसा बोलतो आणि मग त्यांना एकमेकांना भाषा कशा कळतात, आपल्याला कशा नाही कळत, अशा वगैरे प्रश्न विचारले. ते मला वाटतं हे बहुतेक बालसुलभ मनात प्रत्येकजण विचारतं, माझ्यासारखं बडबड आहे ते विचारतं, बाकीच्यांच्या मनात येतं. तेव्हा मला त्या माझ्या मुख्याध्यापकांनी सांगितलेलं उत्तर, ही प्राण्यांची उपमा दिलेली आहे, म्हणजे त्यांनी आम्हाला त्याला रूपक, हे फक्त रूपक तुम्हाला कळावं म्हणून दिलेलं आहे की कोल्हा हा लबाड असतो, वाघ हा शूर असतो, हरिण हे पळायला हुशार असतं, ससा घाबरट आहे. हे तुम्हाला वाक्यरचना कळण्यासाठी. आणि मग तो घाबरट ससासुद्धा कसा वेळ पडल्यावर आपली अक्कल वापरतो किंवा एक संधीचा फायदा घेतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळाव्यात, माणसातल्या ह्या वृत्ती आहेत. आणि हे प्रत्येक माणसामध्ये त्या त्या वेळेला तो तो ती ती वृत्ती जागी होते. त्यांनी खूप छान सांगितलं, तेवढं मला एखादं सांगता नाही येणार, पण माझ्या डोक्यात ते असं बसलेलं आहे की आपण क्षणात कधी कधी आपण लबाडही होतो, कधी कधी आपण घाबरटही असतो. तर त्या त्या वेळेला ती उपमा आपल्याला लागू पडते आणि त्या परिस्थितीतून जाताना ती गोष्ट आपल्याला लागू पडते. असं त्यांनी आम्हाला सांगितलं की आता जेव्हा म्हणजे एका त्यावेळेला आम्हाला त्यांनी बेडकाची ती गोष्ट सांगितली की एका विहिरीमध्ये दोन बेडकांची भांडणं असतात, तर तो सापाला आणतो आणि मग बेडूक ह्याला खायला लागतो, म्हणजे दुसऱ्या पहिल्या म्हणजे त्याच्या दुश्मन असलेल्या बेडकाचं फॅमिली खतम करतो आणि मग नंतर ह्याची पण करतो असं. तर त्याच्यामध्ये त्याने आम्हाला ते सांगितलं की संधी साधू माणूस जो असेल, आपण एखाद्याला दिली संधी, संधी साधायला आपला थोडा फायदा होण्यासाठी आपल्याच म्हणजे आपल्याच माणसाला त्रास देण्यासाठी आपण एखादा संधी साधूला आणलं, तो पहिल्यांदा पहिल्यांदा तुमच्या उपयोगाला पडेल आणि नंतर तो तुमचा पण फज्जा उडवणार. कारण त्याची वृत्ती काय आहे, येन केन प्रकरणे त्याला काही करून कोणाच्याही त्याला त्याचा हितसंबंध नाही आहे की तो कोण आहे, मला आतापर्यंत साथ दिलेला आहे का माझ्या विरुद्ध आहे, त्याला फक्त त्याला लुटणं माहिती आहे, त्याला रोज एक बेडूक खायचा आहे. तसा म्हणजे ती वृत्ती त्याने सांगितली आम्हाला. मग असं माझी एक मैत्रीण आहे, ती खूप पॉलिटिक्समध्ये इंटरेस्टेड आहे आणि ती पॉलिटिक्समध्ये बऱ्यापैकी कामही करते. तिने मला एकदा सांगितलं, अगं तू म्हणजे मी पॉलिटिक्समध्ये एवढी पूर्वी आवडायचं नाही, मी पॉलिटिक्समध्ये मोदी आल्यापासून 2014पासूनच पॉलिटिक्समध्ये जरा रस द्यायला लागले. त्याच्या आधी कधी बातम्या ऐकल्या वगैरे असंच, मग त्याच्या आधी बिलकुल पॉलिटिक्सच्या बाबतीत काही माहीत नव्हतं एवढं काय. तर तिने मला त्यावेळेला सांगितलेली गोष्ट की तू ज्यावेळेला घरातली भांडणं वगैरे होतात तर तो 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 विषय ना तो एक पॉलिटिशियनच्या ह्याच्यामध्ये लावून बघ. म्हणजे तू स्वतःला समजा कधीतरी तुला तुला तुझ्यावर तू बळीचा बकरा बनवते, त्याला समजा तू स्वतःला समजा राहुल गांधी समजला आणि सासूला म्हणजे तिने अशा पद्धतीने मला समजवलं की तू बघ, तुला तुला मग तसा जर विचार करायला लागली ना, मग हळूहळू तुला राजकारणातल्या बातम्या पण ऐकताना मजा येईल. आणि मग त्यावेळेला खरं तर राहुल गांधींना आपण एक बाळ म्हणूनच 2014ला आपण एक आणि तरुण चिकना सुंदर असा ह्याच नजरेने बघत होतो, त्यामुळे स्वतःला त्या राहुल गांधीच्या जागेवर ठेवायलाही मला आवडायचं, एकदम तरुण वगैरे. आता जर मला कोणी सांगितलं की तू स्वतःला राहुल गांधीमध्ये काउंट कर, तर मी कधी चुकून सुद्धा करणार नाही. तर त्या म्हणजे ही वृत्ती ह्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघितलं स्वतःला, स्वतःची वृत्ती, आता माझी वृत्ती अशी आहे, तर मी स्वतःला समजा ठरवलं की मी स्वतःला एखाद्या योगीच्या जागेवर ठरवलं, मी आता योगीच्या जागेवर आहे, आणि त्या ह्याने जर तू जर त्या पॉलिटिक्सकडे बघितलं तर तुला खूप पॉलिटिक्समध्ये पण आवडेल. तर मला जसं माझ्या मुख्याध्यापकाने इसापनीतीबद्दल म्हणजे त्याच्यामध्ये वृत्ती आणि रूपकं अशी ह्याचा उपयोग करून इसापनीतीतल्या गोष्टी आहेत हे समजवलं, तसंच मला माझ्या त्या मैत्रिणीने, जिला खूप राजकारणामध्ये खूप मनापासून ती त्याच्यामध्ये राजकारणामध्ये मुरलेली आहे आणि तिने मला खूप प्रयत्न केला पार्टीच्या कामाला वगैरे, पण नोकरी बिकरीमुळे मी काय जाऊ नाही शकली, मी काय केलं नाही पार्टीच्या कामाला. तर पण मला राजकारणात इंटरेस्ट वाढवणारी ती आहे. तर आपण पण ना प्रत्येक वेळेला एखादी गोष्ट घडते, आता ट्रम्पच्या बाबतीत वगैरे, तर असे आपण <laughs> त्याच्याशी कंपेअर केलं, मी जर त्या जागेवर आहे तर मग त्या गोष्टीकडे आपल्याला जरा म्हणजे तो जो मेन प्रसंग असतो त्या प्रसंगामध्ये एक मजा येते, कळायला लागतं. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे.